महाराष्ट्राचं कुलदैवत आणि 16व्या शतकामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही आज लेखणीची पुस्तकाची भाषा करतो, पण 16व्या शतकामध्ये ज्या राजानं सुरतेवर छापा टाकल्यावर धन दौलत पैसा न मागता इंग्रजांकडून मुद्रण मशीन मागितलं होतं, कारण ग्रंथ महत्वाचे आहेत, पुस्तकं महत्वाचे आहेत, हे त्या काळात ज्या राजानं तुम्हा आम्हाला सांगितलं ते महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज. लेखणीच्या माध्यमातून क्रांती घडवता येते हे शेतकऱ्याचा असूड, गुलामगिरी अशी कित्येक पुस्तकं लिहून ज्या युगपुरुषानं या मातीतल्या माणसांना दाखवून दिलं ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. आरक्षणाच्या माध्यमातून या मातीमधल्या गोरगरीब वंचितांनी बहुजनांनी शिकावं म्हणून ज्या राजानं जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सर्वसामान्य माणसांकरता एक विचारपीठ उभं करून दिलं आणि आरक्षण नावाची संकल्पना जन्माला घातली ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणी जातीचं धर्माचं म्हणत असेल, कोणी वेगवेगळ्या गटातटामध्ये बाबासाहेबांना विभागायचा प्रयत्न करत असेल, पण मला कोणी विचारलं बाबासाहेब कोण होते तर बाबासाहेब पहिल्यांदा एक संपादक होते, बाबासाहेब पहिल्यांदा शेतकऱ्यांचे नेते होते आणि त्या युगपुरुषानं या मातीमध्ये लेखणीच्या आधारावर जगामध्ये क्रांती घडवून दाखवली. आज देशामध्ये एका घरात दोन भाऊ एकत्र राहू शकत नाहीत, पण हा खंडप्राय असणारा देश, 28 राज्य, 7 केंद्रशासित प्रदेश, शेकडो जाती, कित्येक धर्म, कित्येक सण उत्सव, हे केवळ एका पुस्तकाच्या आधारावर ज्या युगपुरुषानं जगा भारतामध्ये एकत्र करून दाखवले, जे संविधान नावाचा ग्रंथ लिहिला ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह तमाम महापुरुषांना या ठिकाणी प्रथमतः विनम्र अभिवादन करून प्रबंधभूमीच्या 6व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं प्रबंधभूमीच्या संपूर्ण टीमला पहिल्यांदा मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर 12 वर्षाला तुम्ही आम्ही बापूसाहेब एक तप म्हणतो, पण 6 वर्ष म्हणजे अर्ध तप हे प्रबंधभूमीने पूर्ण केलंय आणि त्या प्रबंधभूमीच्या या वर्धापन दिनाच्या सोहळ्यासाठी अनेक तोलामोलाचे मान्यवर या ठिकाणी आहेत. आदरणीय निकम नाना या ठिकाणी समोर स्थानापन्न झालेत, सन्माननीय आमचे प्रमोद दादा या ठिकाणी आहेत, सन्माननीय आमचे मार्गदर्शक सन्माननीय भाऊसाहेब बापू पगार या ठिकाणी आहेत, आमचा संभादादा आहे, सगळीच वेगवेगळ्या क्षेत्रातली सर्व माणसं मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रबंधभूमीचे आमचे रवी नाना या ठिकाणी आहेत, प्रबंधभूमीचे सन्माननीय आमचे भाचे विशाल गोसावी असतील, वैभव पवार असतील, सोपानजी असतील, सगळेच, प्रत्येकाचं नाव घेतलं तर कमी आहे. एक सुंदर अशी टीम प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपण सर्वांनी या महाराष्ट्रामध्ये उभी केली आणि या माध्यमातून एक चांगला विषय, एक चांगला दर्जा, एक चांगला विचार समाजासमोर नेण्याचं काम गेली अनेक वर्ष सातत्यानं आपण करतायत. खर तर मगाशी येत असताना मी विचार करत होतो की प्रमोद दादा काय बोलायचं, पण इथं आल्यानंतर ज्या पत्रकारिता कशी असली पाहिजे, ज्या तुम्ही जे प्रकाशित आता जो वर्तमानपत्र जो साप्ताहिक केलं त्याच्या पुढच्या बाजूला बघितलं तर दादाभाऊ होते, पाठीमागच्या बाजूला बघितलं बंडू काका होते. आणि पत्रकारितेची खऱ्यात सगळ्यात मोठी जर कुठली जर जबाबदारी असेल तर ती आहे कुठला एक पक्ष नव्हे, कुठला एक व्यक्ती नव्हे, आपण सर्वांना सोबत घेऊन चालायचं. म्हणजे गणेश विद्यार्थी नावाचे 1913 मध्ये एक संपादक होऊन गेलेत. प्रताप नावाचं एक साप्ताहिक त्यांनी त्या काळामध्ये चालवायचे. ते स्वतंत्र सैनिक म्हणून काम करत असताना पहिल्यांदा पत्रकार होते आणि त्यांनी प्रताप नावाचं साप्ताहिक 1913 मध्ये चालवायला घेतलं. त्या काळामध्ये हिंदू मुस्लिम दंगली काही बंगाल पूर्व भागामध्ये उसळल्या आणि पत्रकार असणारा हा माणूस रस्त्यावर उतरला. हिंदू मुस्लिम दंगली थांबवण्याकरता प्रयत्न केले, पण त्यांची त्या ठिकाणी हत्या झाली. हत्या कुणी केली हे आजतागायत समजलं नाही, पण या माणसानं प्रताप नावाच्या साप्ताहिकाच्या एका अंकामध्ये असं लिहून ठेवलंय की पत्रकारांचा धर्म कोणता असतो, पत्रकारांचा पक्ष कोणता असतो. तर त्यांनी असं लिहिलं की पत्रकारांना धर्म असतो, पत्रकाराचा पक्ष असतो आणि पत्रकार हा नेहमी विरोधी पक्षाचा असतो, कारण पत्रकारानं ही विरोधी पक्षाची बाजू मांडून ठेवली पाहिजे, ही तेवढ्याकरता पत्रकारिता आहे. कारण एक काळ होता की टीव्हीवर एखादी बातमी ऐकली व एखादी सोशल मीडियावर जर बातमी तुम्ही आम्ही ऐकली तर सोशल मीडियावर ऐकलेली बातमी खरी आहे का हे बघायकरता आपण घरामध्ये टीव्ही लावायचो. आज परिस्थिती अशी आहे की टीव्हीवर एखादी बातमी ऐकल्यानंतर ती बातमी खरी आहे का हे अनुभवाय करता, हे बघाय करता आपण सोशल मीडिया चालू करतो. ही आज देशातल्या पत्रकारितेची, परिस्थिती आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही प्रबंधभूमीच्या माध्यमातून जे काम करतायत ते काम अतिशय सुंदर आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियाबद्दल माझं काही दुमत नाही, आम्ही अनेकदा त्या इलेक्ट्रॉनिक मीडियावर असतो, पण आज भारतातली पत्रकारिता ही मरणासन्न अवस्थेत आहे, ती शेवटचा श्वास घेते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ती मेलेली आहे असं मी म्हणणार नाही, कारण अनेक पत्रकार आहेत. आज विलास बडेंसारखा पत्रकार, ज्यावेळी शेतकरी चळवळीमधला एखादाही नेता शेतकऱ्यांकरता रस्त्यावर उतरायला तयार नव्हता, ती पोकळी विलास बडे नावाच्या पत्रकारानं भरून काढली. पत्रकार रस्त्यावर उतरले आणि शेतकऱ्यांच्या दुःखाची, त्यांच्या दाहकतेची, त्यांच्या अडचणीची, त्यांच्या समस्यांची, दारिद्र्याची जाणीव इथल्या सरकारला करून द्यायचं काम एका पत्रकारानं केलं. आज राज्यामध्ये धंगेकर वर्सेस काय ते मोहोळ प्रकरण राज्यभरामध्ये गाजतंय. कोणी धंगेकरांना महत्व देईल, कोणी मोहोळांना महत्व देईल. मी दोघांना महत्व देत नाही, मी ओंकार वाबळे नावाच्या पत्रकाराला महत्व देतो, कारण सामान्य कुटुंबातल्या ओंकार वाबळेनं हे सगळं समोर आणलं. तर ही पत्रकारितेमध्ये असणारी सर्वात मोठी ताकद आहे. आणि खऱ्या अर्थानं वैभव दादा, तुम्ही प्रबंधभूमीच्या माध्यमातून काम करतायत. ते कदाचित विशाल दादा, मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की तुमच्या गावाला एक वेगळा इतिहास आहे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये. आज नागपूरमध्ये, मला नागपूर जायचं आहे आज प्रमोद दादा, नागपूरला चक्काजाम आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन चालू असताना शेतकऱ्यांचे अनेक नेते त्या ठिकाणी आहेत. पण महाराष्ट्रामध्ये शेतकरी चळवळीचा इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल त्यावेळी पहिल्यांदा देशातली अनेक नावं समोर येत असतील, पण दाभाडीचं नाव घेतल्याशिवाय शेतकरी चळवळीचा इतिहास हा पूर्ण होऊ शकत नाही. इतकं सुंदर नाव या तुमच्या मातीमध्ये आहे. म्हणजे शेतकरी कामगार पक्ष, शेतकऱ्यांचा आणि कामगारांचा पक्ष या देशामध्ये असला पाहिजे, ही भावना पहिल्यांदा या देशामध्ये रुजवली ती या दाभाडी शहरामध्ये प्रबंध तयार झाला आणि त्यामुळे तुमच्या शहराला, या मातीला प्रबंधभूमी असं म्हटलं जातं. ही क्रांतीची माती आहे आणि त्यांनी जी प्रबंधभूमीच्या माध्यमातून जी माणसं त्या प्रबंधभूमीवरती प्रबंधावरती सह्या करायकरता होती ना, ती आभाळाच्या उंचीची माणसं आहेत. म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील असतील, भाई उद्धवराव पाटील असतील, अरे आभाळाचे गणपतराव देशमुख असतील, आभाळाच्या उंचीची माणसं. जात नाही, धर्म नाही, पंथ नाही बघितला. शेतकरी महत्वाचा आहे, शेतकरी चळवळ महत्वाची आहे, इथली माणसं महत्वाची आहे. म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटलांसारखा माणूस इथं दाभाडीमध्ये आंदोलन करतायत, प्रबंधभूमीच्या अधिवेशना त्या शेतकरी कामगार पक्षाच्या आंदोलनाकरता नाना पाटील इथं आलेत. बीडचे खासदार आहेत नाना पाटील. आणि दिल्लीमध्ये असताना थंडी पडली आहे दिल्लीमध्ये, नाना पाटलांनी तिथून पत्र पाठवलंय आपल्या घरी सांगली जिल्ह्यामध्ये, त्या येडे मच्छिंद्र गावामध्ये पत्र पाठवलं की बीडला दिल्लीमध्ये थंडी पडली आहे आणि मला पांघराय करता मी सोबत काही आणलं नाही, मला दोन गोधड्या जर घरून पाठवता आल्या तर बरं होईल. हे त्यावेळचे खासदार होते. आजची परिस्थिती काय आहे मी सांगायला नको तुम्हाला. भाई गणपतराव देशमुख आत्तापर्यंतचा इतिहास आहे. ज्योती बसून नंतर भाई गणपतराव देशमुख ज्योती बसून नंतर सलग 11 वेळा विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले आणि 11 वेळा विधानसभेचे सदस्य म्हणजे 50 वर्ष जो माणूस विधानसभेमध्ये काम करतोय तो शेवटच्या अधिवेशनाला सुद्धा एसटी बसने नागपूरला जात होता. ही विचारासोबत असणारी त्यांची जी भावना आहे ती विचारासोबत असणारी प्रेरणा होती. म्हणजे यशवंतराव चव्हाणांनी ज्यांना तेव्हा त्यांना सांगितलं, वसंतदादा पाटलांनी सांगितलं, म्हणजे मनोहर जोशी जर सोडले तर यशवंतराव चव्हाणांपासून तर देवेंद्र फडणवीसांपर्यंत प्रत्येक मुख्यमंत्र्यांसोबत ज्यांनी काम केलंय ते एकमेव नाव म्हणजे गणपतराव देशमुख होते. ते इथं दाभाडीमध्ये प्रबंध करतात, शेतकरी कामगार पक्षाच्या अधिवेशनाकरता होते, त्यावर त्यांची सही आहे. भाई उद्धवराव पाटील आमचे त्यांचे चिरंजीव माझे मित्र आहेत, धनंजय आप्पा पाटील, त्यांच्या घरी जर जाऊन बघितलं, उपमुख्यमंत्री असणारा माणूस राहायला आजही साध्या घरामध्ये आहे. उपमुख्यमंत्री साध्या नगरसेवकांची परिस्थिती काय आहे मी सांगायला नको, पण आज परिस्थिती अशी आहे की मी पुन्हा एकदा प्रबंधभूमीच्या संपूर्ण टीमचं, प्रबंधभूमीच्या सर्वांचं मनपूर्वक गौरव करतो. तुम्ही विवेकाचा आवाज बुलंद करतायत, तुम्ही शेतकऱ्यांकरता बोलतायत, तुम्ही कष्टकऱ्यांकरता बोलतायत, तुम्ही सामान्य माणसाकरता बोलतायत आणि खऱ्या अर्थानं लोकांना समजतं आपण काय मांडतोय ना, हे लोकांना माहिती आहे. लोकांना ठाऊक आहे तुम्ही खरं मांडताय, तुम्ही सत्यातलं मांडताय, तुम्ही विरोधातलं मांडताय. आणि जॉर्ज नावाच्या लंडनमधल्या एका पत्रकारानं लिहून ठेवलंय, त्याला जेव्हा विचारलं गेलं की पत्रकार कोणाला म्हणायचं, त्यानं सांगितलं की प्रस्थापित व्यवस्थेला असं वाटतं की ही बातमी छापून येऊ नये, पण ती बातमी जो छापून आणतो त्याला पत्रकार म्हणतात.
आजच्या भाषेत सांगायचं झालं तर एखादी बातमी इलेक्ट्रॉनिक मीडियावर, टीव्ही मीडियावर किंवा आपल्या चॅनलवर दिसू नये असं ज्याला वाटतं, पण ती कुणाला वाटू दे, ती बातमी मी छापून आणणार असं ज्याला वाटतं तो पत्रकार असतो. आणि त्या बातम्या तुम्हा आम्हाला खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांकरता दाखवाव्या लागतील, आपल्याला सामान्य माणसांकरता बोलावं लागेल. कारण आज देशातल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा या सगळ्या मीडियाची परिस्थिती वाईट आहे. अशा वेळी प्रबंधभूमी हे या मातीतलं चॅनल आहे. प्रबंधभूमी या नाशिक जिल्ह्याचा आवाज म्हणून संपूर्ण देशभरामध्ये काम करतंय. तुमच्या कामाला, तुमच्या कार्याला आमच्या सदैव शुभेच्छा आहेत. आपण गेली अनेक वर्ष सातत्यानं शेतकरी चळवळीसोबत प्रामाणिक आहात, शेतकरी चळवळीसोबत बोलत आहात. इथून पुढच्या काळात सुद्धा शेतकरी चळवळी करता असाच आवाज बुलंद करत राहूया, एवढ्या शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. माझे भाचे सन्मान्य विशाल गोसावी यांच्या कविता संग्रहाचं प्रकाशन झालं. खरं तर मला आठवतो तो दिवस आजही, म्हणजे त्याला बरीच वर्ष उलटून गेली. आणि त्यांनी मला धुळ्यामध्ये विचारलं होतं की त्यांना या प्रकाशक मला कविता प्रकाशित करायच्या आहेत. त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही काय लिहिलंय. म्हणजे आमच्याकडं आपल्याकडं परिस्थिती अशी असते की तुम्ही चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलात ना, तुमच्याकडे कोणी येणार नाही. तुमच्या अंगावर सोनं असलं आणि जर तुम्ही माती जरी विकायला बसलात तर हजारो लोक तुमच्या बाजूला उभे राहतील. आज तुमच्या अंगावर प्रबंधभूमी नावाचं सोनं आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं निसर्ग स्पर्श जे आहे ते आज शेकडो लोकांपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी पुन्हा एकदा देतो. आपल्या प्रामाणिक पत्रकारितेला, आपल्या सर्वोच्च चांगल्या दर्जेदार पत्रकारितेला पुन्हा एकदा सलाम करतो. आपण केवळ नाशिक जिल्ह्यातलं नव्हे, महाराष्ट्रातलं नव्हे, तर देशातलं सर्वात अग्रेसर असणारं चॅनल व्हावं या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.